वरुड तालुका खटाव येथे श्री महालक्ष्मी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांचे ग्रामस्थांच्या वतीने आयोजन करण्यात आले. आमदार जयकुमार गोरेंनी या सोहळ्यानिमित्त सदिच्छा भेट देत देवीचं दर्शन घेतलं. शनिवारी दुपारी तीन वाजल्यापासून ते सायंकाळी सात वाजेपर्यंत मूर्तीची शोभायात्रा आयोजित करण्यात आली होती. तर रविवारी दुपारी दोन वाजता ते साडेतीन या शुभमुहूर्तावर श्री महालक्ष्मी मूर्ती प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यावेळी आमदार गोरेंनी श्री महालक्ष्मी देवीचं दर्शन घेतलं. ग्रामस्थांच्या वतीने आमदार गोरे यांचा सत्कार करण्यात आला. या मंदिरकामी भाविकांनी सढळ हाताने मदत करण्याचं आवाहन समस्त ग्रामस्थ मंडळ वरुड यांनी यावेळी केले. Bureau report, Lokrashtra.
नैवेद्य दाखवा आणि
आणि होय, नुसतं आणि कसं आहे,
नारायण हे माती टाकून.
थांबा, जाऊ नका अजून, नुसतं असू द्या.
भरायची का विचारा की भरायची का?
हा, भरायची की ठेवायची दुसरी पायापाशी. सहना भवतु सहना.